नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून चकल्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, चार लहान वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं, त्यापासून एवढ्या चकल्या झालेल्या आहेत आणि चकल्या अगदी खुसखुशीत होतात. संपेपर्यंत या एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. तुम्ही इथे पाहू शकता, तेलामध्ये न विरघळणाऱ्या न तुटणाऱ्या अशा एकसारख्या चकल्या झालेल्या आहेत. गव्हाच्या पिठाच्या चकल्या एकदम हलक्या फुलक्या होतात आणि खुसखुशीत होतात. तुम्हाला मी ते एक चकली तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे, एकदम कुरकुरीत खुसखुशीत होतात, हलक्या फुलक्या होतात. आणि तुम्हाला जर भाजणी नेहमीच आपल्याला भाजणी घरात शिल्लक नसते आणि किंवा दळून आणणं पण शक्य होत नसेल आणि चकली खायची जर इच्छा झाली असेल तर गव्हाच्या पिठाच्या चकल्या बनवून बघा. एकदम पोकळ, हलक्या फुलक्या आणि खुसखुशीत होतात. भाजणी दळून आणून बनवलेली चकली चवीला अप्रतिम असतेच, पण प्रत्येक वेळेला जर भाजणी आपल्याला ती दळून आणणे शक्य नसेल आणि कधी जर चकली खायची इच्छा झाली असेल किंवा घरामध्ये असं काहीतरी बनवून ठेवावं वाटत असेल तर गव्हाच्या पिठाच्या चकल्या तुम्ही बनवून बघा. पंधरा ते वीस दिवस या खराब होत नाहीत आणि एकदम कुरकुरीत, शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात, तेलकट होत नाहीत, खुसखुशीत होतात आणि घरी असणाऱ्या साहित्यातच गव्हाच्या पिठापासून बनवायच्या आहेत. तर तुम्ही या चकल्या बनवण्यासाठी तसा जास्त वेळ लागत नाही, अर्ध्या तासामध्ये चकल्या बनवून होतात आणि कमी साहित्यामध्ये होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. मूग डाळ आणि मैदा वापरून बनवतात किंवा गव्हाचं पीठ आणि मूग डाळीच्या पिठापासून बनवतात. आज आपण नुसत्या गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला गव्हाचे पीठ कुकरमध्ये वाफवून घ्यायचं आहे. मग त्यासाठी तुम्हाला जेवढ्या प्रमाणात चकल्या बनवायच्या आहेत तेवढं त्यामध्ये गव्हाचं पीठ घेऊ शकता. मी इथे मध्यम आकाराच्या वाट्या आहेत त्या चार वाट्या त्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढं आपल्याला चकल्या बनवायच्या आहे. तुम्ही इथे पाहू शकता, या वाटीच्या मापाने पीठ घेतलेलं आहे आणि चार वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मैद्याच्या पण चकल्या बनवल्या जातात, परंतु मैद्याऐवजी तुम्हाला पर्याय म्हणून तुम्ही गव्हाच्या पिठाच्या बनवून बघा. चार वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि असे कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे. एखादा सुती कपडा घ्या, त्यामध्ये जेवढ्या प्रमाणात तुम्हाला पीठ घ्यायचं आहे तेवढं घ्या आणि अशा पद्धतीने मी पीठ असं बांधलेलं आहे. छान असं बांधून आपल्याला ते कुकरमध्ये वाफवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये हे कोरडं पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. कुकर घ्यायचं आहे, त्याच्यात तळाशी पाणी घालायचं आहे आणि एखादं भांडं घेऊन त्या भांड्यामध्ये हे बांधलेलं पीठ ठेवायचं आहे. मी खाली कुकरमध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यावरती एक प्लेट ठेवलेली आहे आणि एक रिकामा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये अशा त्या डब्यामध्ये हे पीठ अशा पद्धतीने घातलेलं आहे. मी लहान कुकर घेतलेला आहे कारण कमी प्रमाणात पीठ होतं. तुम्ही जर पिठाची क्वांटिटी जास्त असेल तर मोठ्या कुकरमध्ये कुकरच्या चार शिट्ट्या तुम्ही करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी थोड्या प्रमाणात पीठ होतं म्हणून कुकरमध्ये साधारणतः छोट छोट्या भांड्यामध्ये पीठ घालून कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता आपल्याला त्यातील पीठ काढून घ्यायचं आहे.
तुम्ही ते पाहू शकता कुकर थंड झालेला आहे आणि त्यातील पीठ, परंतु मी लहान कुकरमध्ये पीठ शिजण्यासाठी ठेवलेलं वाफवण्यासाठी, त्यामध्ये थोडंसं तळाशी पाणी लागलेलं आहे. तुम्ही मोठा कुकर घेऊन त्यामध्ये पीठ वाफवून घेऊ शकता. तुम्हाला इथे पाहू शकता तुम्ही पूर्णपणे दगडासारखं कठीण तुम्हाला झालेलं वाटत असेल, पीठ छान असं वाफवून घेतलेलं आहे. हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि हे जे गाठी झालेले आहेत म्हणजे कठीण जे झालेलं आहे ते फोडून नंतर पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तळाशी थोडं तुम्हाला इथे पाहू शकता ओलसर दिसत असेल, कारण मी लहान कुकरमध्ये वाफवून घेतल्यामुळे तळाशी थोडं पाणी तुम्हाला पिठाला लागलेलं दिसेल, पण थोड्या प्रमाणात लागलेलं आहे. आणि पूर्णपणे दगडासारखं हे कठीण झालेलं आहे. त्या गाठी ज्या झालेल्या आहेत त्या आपल्याला फोडून घ्यायचं आहे आणि एकसारखं पीठ चाळून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येही फिरवून घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये जर हे जर मिक्सरच्या भांड्यामध्ये जर फिरवून घेतलं तर या गाठी पटकन फुटतात आणि एकसारखं पीठ आपल्याला मिळेल. मी थोडंसं ग्लासच्या साहाय्याने फोडलेलं आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. मग तुम्ही चाळणी घेऊ शकता. मी अशा पद्धतीने चाळणीनं ते चाळून घेणार आहे. म्हणजे गाठी ज्या राहिलेल्या आहेत त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये ते छान असं फिरवून घ्यायचं आहे. पीठ छान असं चाळून घेतलं तर चकल्या आपल्याला व्यवस्थित पाडता येतात. मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलं आणि अशा पद्धतीने पीठ चाळून घेतलं. तुम्ही इथे पाहू शकता पीठ छान असं चाळून तयार झालेलं आहे. पीठ चाळून झालेलं आहे. हे पीठ भिजवून घेत असताना थंड पाण्यातच भिजवलेलं आहे, पाणी गरम केलेलं नाही, कारण पीठ वाफवून घेतलेलं आहे. अशा बनवलेल्या चकल्या खुसखुशीत होतात, त्यामध्ये गरम पाणी घालायची गरज नाही. ज्यावेळी आपण भाजणी घेतो, चकलीसाठी जी भाजणी दळून आणतो त्यासाठी गरम पाणी घालतो किंवा गरम पाण्यामध्ये ते पीठ छान असं शिजवून घेतो, परंतु इथे थंड पाण्यातच हे आपल्याला पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. धने आणि बडीशेप थोडीशी मी कुटून घेतलेली आहे, ती त्यामध्ये एक चमचा घातलेली आहे. हळद आपल्याला त्यामध्ये घालायची आहे आणि पांढरे तीळ दोन ते तीन चमचे त्यामध्ये घालायचे आहेत. ओवा थोडासा हातावरती क्रश करून एक चमचा त्यामध्ये ओवा घालायचा आहे. एक चमचा मिरीपूड त्यामध्ये घातलेली आहे. काळी मिरी थोडीशी त्यामध्ये घातलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. साधारणतः दोन चमचे त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. चकल्या जास्त तिखट बनवायच्या नव्हत्या. इथे मी लाल तिखट एक चमचा घालणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, परंतु मुलं खातात म्हटल्यानंतर जास्त तिखट मला चकल्या बनवायच्या नव्हत्या, म्हणून साधारणतः मी लाल तिखट एक चमचा त्यामध्ये घातलेला आहे. तिखट चवीनुसार तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही हिरवी मिरची त्याची पेस्ट बनवूनही यामध्ये घालू शकता. तशाही बनवलेल्या चकल्या चवीला छान लागतात. त्यामध्ये एक चमचा हिंग घालायचा आहे, परंतु मी हिंग विसरलेली, नंतर मी पीठ भिजवून घेत असताना त्यामध्ये हिंग घातलेला आहे. तुम्ही सुरुवातीलाच त्यामध्ये हिंग घाला आणि पीठ छान असं भिजवून घ्या. दोन चमचे तेल घालायचं आहे. हे गरम केलेलं तेल नाही, जे आपण स्वयंपाकासाठी वापरतो ते तेल दोन चमचे त्यामध्ये घातलेलं आहे.
आणि आता आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ भिजवून घ्यायचं. चार वाट्या जे गव्हाचं पीठ घेतलेलं ते पीठ भिजवण्यासाठी मला साधारणतः हा दीड ग्लास पाणी लागलेला आहे. आपण ज्या पद्धतीनं पीठ भिजवून घेतो त्या पद्धतीनंच पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त सैलसर नाही किंवा जास्त घट्टसर असं पीठ भिजवायचं नाही. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घातलं आणि पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. मी ओवा विसरलेली, तो ओवा इथे मी पीठ भिजवून घेत असताना घातलेला आहे. तुम्ही सुरुवातीलाच त्यामध्ये ओवा घाला आणि छान असं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. दहा ते पंधरा मिनिटासाठी हे पीठ तुम्ही झाकून ठेवू शकता. नंतर आपल्याला त्याच्या चकल्या पाडायच्या आहे. साधारणतः दीड ग्लास पाणी मला हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. दहा पंधरा मिनिटं मी झाकून ठेवलं आणि आता आपण याच्या चकल्या पाडायला घेऊया. चकलीसाठी अशी चक चकती मी घेतलेली आहे आणि अशी साच्यामध्ये घालायची आहे. इकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने एक लहानसा गोळा घ्यायचा आणि या साच्यामध्ये घालून याच्या आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. साच्यामध्ये पीठ भरून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने फिरवून आपल्याला चकल्या पाडायच्या आहेत. एका प्लेटमध्ये मी चकल्या पाडून घेणार आहे, म्हणजे आपल्याला तळताना पटकन त्या उचलता येतात. तुम्ही ते पाहू शकता. या प्लेटमध्ये मी चकल्या पाडून घेणार आहे. मग तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये जशा पाडायच्या आहेत तशा त्या चकल्या बनवून घे बनवू शकता. मी थोड्याशा मोठ्या चकल्या बनवलेल्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता. चकल्या पाडताना कुठेही तुटत नाहीत, एकसारख्या आपल्याला चकल्या पाडता येतात. अशा पद्धतीने लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही चकल्या बनवून घ्या. तेल इकडं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. शक्यतो चकली ज्यावेळी आपण तळत असतो त्यावेळी गरम कडकडीत तेलामध्ये चकली तळायची आहे. तेल जर गरम नसेल तर चकली विरघळते किंवा चकल्या तुटतात किंवा चकल्या तेल जास्त पितात, म्हणून शक्यतो जास्त गरम तेल असेल त्यावेळी चकल्या तळून घ्यायच्या आहेत. एका साच्यामध्ये जेवढं पीठ होतं त्यामध्ये एवढ्या चकल्या आपल्या पाडून झालेल्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता. तेल पण इकडे छान असं गरम झालेलं आहे. तेल छान असं तापलेलं असेल त्याच वेळी चकल्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही भाजणीची चकली बनवा किंवा गव्हाच्या पिठाची बनवा, मैद्याची बनवा, चकल्या या तळत असताना गरम तेलामध्येच, कडकडीत गरम तेल असावं त्या तेलामध्येच चकल्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे चकल्या तुटत नाहीत किंवा विरघळत नाहीत तेलामध्ये. अशा पद्धतीने छान अशा चकल्या बनतात. आणि चकल्या तळून घेत असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत हाय फ्लेमवरती चकल्या तळून घ्यायच्या किंवा थोडीशी चकली तेलामध्ये सेट झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरती तुम्ही तळून घेऊ शकता. परंतु तेल जर गरम नसेल तर चकल्या छान अशा सेट होत नाहीत, तेलामध्ये विरघळतात.
तुम्ही ते पाहू शकता, थोडासा फेस कमी झाला की चकली सेट झाली आहे असं आपण समजावं आणि नंतर मीडियम फ्लेम केलं तरी चकली तळून घेतली तरी चालते, परंतु मी इथे हाय फ्लेमवरती चकल्या छान अशा तळून घेतलेल्या आहे. थोडासा फेस कमी झाला की त्याची बाजू पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूने छान अशा आपल्याला चकल्या भाजून घ्यायच्या आहेत. चकल्या मोठ्या बनवलेल्या होत्या त्यामुळे एकाच वेळेला जास्त तळता आलेल्या नाहीत. तुम्ही इथे पाहू शकता चकली छान अशी सेट झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूने पण छान अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. या चकल्या खुसखुशीत होतात आणि संपेपर्यंत कुरकुरीत अशा खुसखुशीत राहतात, हलक्या फुलक्या होतात आणि बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. सहजरित्या कोणीही बनवू शकेल अशा गव्हाच्या पिठाच्या आहेत, पौष्टिकही आहेत. मैदा वापरण्याऐवजी गव्हाच्या पिठाच्या तुम्ही झटपट बनवू शकता. भाजणी बनवून आपण चकल्या बनवतो, त्या चवीलाही खूप छान असतात, परंतु नेहमी भाजणी बनवून चकल्या बनवणं शक्य होत नाही. अशा वेळेला तुम्ही या पद्धतीने चकल्या बनवू शकता आणि बनवून जर ठेवल्या तर मुलंही त्या आवडीने खातात किंवा दुपारच्या वेळेत छोट्याशा भुकेसाठी अशा पद्धतीने तुम्ही बनवून ठेवू शकता. चकली भाजत असताना ती जर भाजली नाही, थोडीशी कच्ची राहिली तरी चकली तेलातून काढल्यानंतर मऊ पडते. त्यामुळे चकल्या भाजून घेत असताना थोडा वेळ लागतो, परंतु चक चकली ज्यावेळी आपण भाजतो त्यावेळी छान अशी भाजून घ्यायची, म्हणजे ती शेवटपर्यंत कुरकुरीत हलकी फुलकी राहते. चकली ज्यावेळी भाजली जाईल त्यावेळी तो फेस आहे तो पूर्णपणे बंद होतो. तुम्ही ते पाहू शकता, पूर्णपणे फेस निघून गेला की चकली आपली भाजली असं समजायचं आणि चकली एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. चकल्या छान असा तेलातून तेल ते पूर्णपणे नितळू द्यायचं आहे त्यातील आणि चकली एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. सर्व पिठाच्या अशाच पद्धतीने चकल्या बनवून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्याही चकल्या अशाच पद्धतीने मी छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, सर्व चकल्या अशाच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. संपूर्ण चकल्या बनवून झालेल्या आहेत तरीही त्या कुठेही तुम्हाला तुटलेल्या चकल्या दिसणार नाहीत. चकल्या खूप साऱ्या जशा बनवलेल्या तशाच्या तशा त्या राहिलेल्या आहेत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. काहींना खुसखुशीत चकली आवडते तर त्यांना कमी खुसखुशीत असलेली आवडते. ज्यांना कमी खुसखुशीत बनवायचे आहे त्यांनी त्यामध्ये दोन चमचे मी जे तेल घातलं ते घालू नका आणि ज्यांना खुसखुशीत अशी चकली हवी आहे त्यांनी त्यामध्ये दोन चमचे तेल घाला आणि नंतर पीठ भिजवून घ्या. तुम्ही इथे पाहू शकता की ती सुरेख असे त्याला काटे पण दिसत आहेत आणि कुरकुरीत अशी झालेली आहे. हातामध्ये मला पकडता येत नव्हती कारण साईजला मोठी होती. तुम्हाला मी दोन्ही हाताने थोडंसं तोडून दाखवते, परंतु ती खुसखुशीत झालेली. तुम्ही ते पाहू शकता एकदम पोकळ आणि खुसखुशीत अशी चकली झालेली आहे. तुम्ही लहान साईजमध्ये बनवू शकता. खूप एकदम सुरेख अशा चकल्या झालेल्या आहेत. चार वाटी गव्हाच्या पिठापासून झटपट होणारे तुम्ही पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये सहजरित्या बनवू शकणार अशा या चकल्या होतात.
या पद्धतीने चकल्या बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की गव्हाच्या पिठाच्या चकल्या कशा झाल्या. चॅनेलवरती नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यानंतर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Kitchen Queen Recipes या चॅनेलला तुमचा नेहमी सपोर्ट आहेच, परंतु अशीच तुमची साथ, तुमचा सपोर्ट राहू द्या. या चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये या चकल्या तुम्ही सहज पंधरा ते वीस दिवस ठेवू शकता, परंतु इतके दिवस या चकल्या राहतच नाहीत.